नमस्कार, मी बालाजी सोड आणि आता सर्वत्र लगीन सराई म्हणजे लगीन सोहळा समारंभाची सुरुवात झालेली आहे. यामध्ये सगळ्यात जास्त टेन्शन कशाचं असेल तर लगीन बस्त्याचं. अहो, आपल्याला क्वालिटी पाहिजे, त्यामध्ये ब्रँडेड पाहिजे आणि आपल्या खिशाला परवडेल असं पाहिजे. मग मला सांगा, हे जर सगळंच एका छताखाली भेटत असेल तर? हो, मी बोलतोय ते म्हणजे द्वारकादास श्यामकुमार या शोरूम बद्दल. आपल्या माहितीस्तव सांगतो, 7 मील आणि 65 महाराष्ट्रामध्ये शोरूम असलेलं हे एकमेव दालन आहे, ते म्हणजे द्वारकादास श्यामकुमार. आणि म्हणूनच इतर शोरूमच्या तुलनेमध्ये 30 ते 40% अगदी माफक दरामध्ये इथल्या ग्राहकांना कपडे दिले जातात. अहो, इतकंच काय, माझ्या लग्नाचा बस्ता बांधत असताना मला अनेकांनी सूचना केल्या की तुम्ही सोलापूरला जा, पुण्याला जा, अजून गुजरातला जा. अहो, आपण जाऊ खरं, प्रवास करू खरं, पण खरंच तिथे क्वालिटी मिळेल का? ब्रँडेड वस्तू मिळतील का नाही? मग त्या खऱ्याच ब्रँडेड असतील का नाही? तिथे एक्सचेंज ऑफर असेल का नाही? अशा अनेक प्रश्नांना तोंड देण्यापेक्षा एकदा अवश्य भेट द्या, ते म्हणजे द्वारकादास श्यामकुमार. चला तर मग, आता हा आहे जोधपुरी. बाहेर बघायला गेलं तर याची किंमत आहे 9 ते 10 हजार रुपये, मात्र इथे फक्त 6 ते 6,500 रुपयापर्यंत मिळतो. बघा, नवरदेवाला आवडणारा आणि सासरेबुवाच्या खिशाला परवडणारा हा विषय आहे. अहो, मानपानाच्या साड्या बाहेर गेल्याच्या नंतर 250 ते 300 रुपयाला मिळतात, मात्र द्वारकादास श्यामकुमारमध्ये 110 ते 140 रुपयापर्यंत मिळतात. या, आता हा आहे बनारसी शालू. याचा जर मार्केट रेट बघितला तर 15 ते 16 हजार रुपये आहे, मात्र इथे केवळ 10,000 रुपयापर्यंत हा बनारसी शालू मिळतो. आता हा बनारसी शालू बाहेर आहे 10,000 रुपये, मात्र आमच्याकडे 5,000 रुपयापासून आहे. अहो, इतकंच नाही, महाराष्ट्रीयन नाही तर साऊथ इंडियन क्वालिटी सुद्धा आमच्याकडे आहे. जबराट क्वालिटीचा जबराट शोरूम म्हणजे द्वारकादास श्यामकुमार. ही आहे साऊथ इंडियन साडी. आमच्याकडे 3,000 पासून ते 3 लाखापर्यंतच्या अशा विविध साड्यांच्या क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. अभी पिक्चर तो बाकी है मेरे दोस्त. अहो, एंगेजमेंट पासून ते लग्नापर्यंत, कलवरी असेल, मैत्री असेल, नवरी असेल, यांना हवा हवासा वाटणारा हा घागरा आमच्याकडे 1,500 पासून ते लाखापर्यंत उपलब्ध आहे. ते म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये.
हे झालं नवरीचं, नवरदेवाचं काय?
ते राहिलंच नाही का? चला तर मग, अहो, आमच्याकडे शेरवानी, इंडो वेस्टर्न, कुर्ता पायजमा अशा अनेक व्हरायटीज अगदी माफक दरामध्ये उपलब्ध आहेत. हे बघा, मी म्हणतोय म्हणून खरेदी करू नका. शोरूमला भेट द्या, क्वालिटी बघा आणि त्याची किंमत बघा आणि मगच खरेदी करा. आपल्या जवळच्या द्वारकादास श्यामकुमार शोरूमला अवश्य भेट द्या. जशी मी माझ्या लग्न बस्त्याची खरेदी केली तशी तुम्हीही करा. धन्यवाद.